नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुद्धा मंजारे आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आंबा लागवड करण्यासाठी योग्य जमीन कशी निवडावी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर माहिती आवडली तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहिती बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो मित्रांनो सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघत असाल, ही आहे केशर आंब्याची रोपे. साधारणतः चार ते पाच फुटाची उंची, पहा चार ते पाच फूट उंचीची ही केशर आंब्याची रोपे आहेत. आणि याची जी कलम तुम्ही बघू शकता, या ठिकाणी बुडाला कलम केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, ही पाचर कलम या ठिकाणी या आंब्याची केलेली आहे. तर ही अशी आंब्याची रोपं जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या नर्सरीशी संपर्क साधून आंब्याची रोपं तुम्ही मागवू शकता. तर मित्रांनो, आपला विषय आहे की आंबा लागवड करताना कोणती जमीन निवडावी. तर मित्रांनो, साधारणपणे आंब्याला वाढ होण्यासाठी, आंब्याची ब फळबाग चांगल्या प्रकारे विकसित होण्यासाठी जमीन जी आहे तर ती पाण्याचा योग्य प्रमाणात निचरा होईल अशा प्रकारची जमीन पाहिजे असते. तर त्यासाठी आपल्याला मुरमाड जमीन, पोयटा जमीन किंवा डोंगराळ भागातली जी जमीन आहे, जशी लालसर माती त्या ठिकाणी आढळते, तर अशा पद्धतीची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये जर आपण आंबा फळबाग लागवड केली तर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये फळ जे बाग आहे ती आपली चांगल्या प्रकारे डेव्हलप होते. आणि त्याऐवजी जर आपण पाण्याचा निचरा न होणारी जमीन सा जर जर आपण निवडली, जसं की काळी जमीन, तर त्या ठिकाणी काय होतं की पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे आंब्याचे जी मुळं आहेत ती मुळं जास्त पाण्यामुळे सडतात आणि कालांतराने फळबाग व्यवस्थित विकसित होत नाही, रोपं हळूहळू मरतात आणि आपलं भरपूर प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान होतं. तर हे नुकसान टाळण्यासाठी आपल्याला जी आहे ती हलकी जमीन वापरायची आहे, म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा लवकर होईल आणि रोपं जे आहे, माती जी आहे लवकर पाण्यावर येईल अशा ठिकाणी आपल्याला फ आंब्याची फळबाग लागवड करायची आहे. तर मित्रांनो, हा विषय हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.